एक पुरुष झोपलेला होता. संध्याकाळी निवांत झोपलेला असताना सकाळी पाच वाजता त्याच्या मोबाईलवरती एक कॉल आला आणि कॉलवर एक महिला बोलत होती आणि ती महिला त्या पुरुषाला भेटायसाठी एका ठिकाणी बोलवत होती. आता सकाळी पाच वाजता फोन आलाय, तो पुरुष उठला, त्यांनी फोन घेतला, त्या दोघांचं बोलणं झालं आणि मग दुपारच्या सुमारास तो पुरुष त्या महिलेला एका ठिकाणी भेटायला गेला. आता या दोघांमध्ये बोलणं झालं आणि बोलणं झाल्यानंतर दोघा जणांनी जवळच असलेल्या एका लॉजवर म्हणजे रूमवर जाण्याचा निर्णय घेतला आणि अगदी ठरल्याप्रमाणे दोघ जण एका लॉज मधल्या रूम मध्ये सुद्धा गेले. आता रूम मध्ये गेल्यानंतर एकमेकांसोबत बोलणं झालं. बोलणं झाल्यानंतर हे दोघ जण बेडवर झोपले आणि त्या महिलेनं त्या पुरुषाला त्याचे कपडे सुद्धा काढावा लावले. आता त्या पुरुषानं कपडे काढले आणि त्या महिलेनं त्या पुरुषाच्या तोंडावर शर्ट टाकलं आणि त्याच्या गुप्त अंगावर चाकून वार केले आणि त्याला जखमी केलं. नेमकं कोण होती ती महिला, तिनं अशा पद्धतीचं का केलं होतं, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच सोलापूर जिल्ह्यातील जे बार्शी तालुका आहे याच तालुक्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, त्या ज्या घटना घडतात त्या आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न या आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामधील घटना आहे आणि तारीख आहे एकवीस मार्च दोन हजार चोवीस ची. एकवीस मार्च दोन हजार चोवीस ला पहाटे सकाळी पाच वाजता एका पुरुषाला एका महिलेचा फोन येतो आणि ती महिला त्या पुरुषाला भेटण्यासाठी बोलवते. आता भेटण्यासाठी तो पुरुष बार्शीमधल्या बस स्टँडवर जातो. दुपारच्या सुमारास दोन अडीचच्या सुमारास त्या ठिकाणी त्या महिलेला भेटण्यासाठी जातो. दोघांचं बस स्टँडवरती बोलणं होतं आणि बोलणं झाल्यानंतर ती महिला त्याला जवळच असलेल्या एका लॉजवर सुद्धा घेऊन जाते. आता लॉजवर घेऊन गेल्यानंतर ती महिला त्या पुरुषाला जबरदस्ती कपडे काढावे लावते. तो पुरुष कपडे सुद्धा काढतो आणि कपडे काढल्यानंतर ती महिला त्या पुरुषाच्या तोंडावर शर्ट टाकते आणि त्याच्या गुप्त अंगावर, त्याच्या सामानावर चाकून वार करते आणि त्याला जखमी करते. पुरुष तात्काळ तिथून एका खाजगी दवाखान्यामध्ये जातो, उपचार घेतो आणि उपचार घेतल्यानंतर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार सुद्धा दाखल करतो. आता तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी सुद्धा त्या महिलेचा शोध घेतला, त्या महिलेला ताब्यात घेतलं आणि हे संपूर्ण प्रकरण काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा समजलं की हा जो पुरुष आहे तो त्याच तालुक्यामधला एक मोबाईलचा दुकानदार आहे. त्याचं त्या ठिकाणी एक मोबाईलचं दुकान होतं आणि मोबाईलचं दुकान असल्यामुळं त्या ठिकाणी एक महिला सतत येत होती, जात होती, त्याच्यासोबत बोलत होती आणि याच माध्यमातून त्या पुरुषाची आणि त्या महिलेची दोघांची सुद्धा ओळख झालेली होती. मग त्या महिलेनं या पुरुषाचा नंबर मिळवला आणि एकमेकांसोबत यांचं बोलणं जरा मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि मग त्या महिलेनं या पुरुषासोबत लग्न करण्याचा हट्ट धरला. आता या पुरुषासोबत लग्न करण्याचा हट्ट धरला, पण मात्र ती जी महिला होती ती अगोदरच विवाहित होती. आता ती विवाहित असल्यामुळे या पुरुषाने, या तरुणाने त्या महिलेला लग्न करण्यासाठी नकार दिला. त्याला सांगितलं तुझं लग्न झालेलं आहे, मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही. असं सांगितल्याबरोबरच त्या महिलेनं ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये तो जो पुरुष आहे त्याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. छेडछाडीचा आरोप त्याच्यावर केला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केल्यामुळं त्याला जेलमध्ये सुद्धा जावं लागलं. आता तो जेलमध्ये गेला, सजा भोगत होता, तरी सुद्धा ती महिला शांत बसली नाही. त्या महिलेनं त्या पुरुषाच्या वडिलांवर आणि भावावर सुद्धा छेडछाडीचा गुन्हा दाखल केला. त्यामुळं आता तो जो तरुण होता तो जेलमधून सुटून आल्यानंतर मोठ्या प्रमाणात परेशान झाला. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं. ती महिला त्याच्यावर आरोप करत होती आणि त्याला पुन्हा एकदा जेलमध्ये जावं लागेल असं म्हणून ती त्याला ब्लॅकमेल सुद्धा करत होती. आता या संपूर्ण प्रकरणाला कंटाळून त्या पुरुषानं त्या महिलेसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि मग त्यानं ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये आळंदी इथं जाऊन दोघा जणांनी लग्न सुद्धा केलं. आता दोघांचं लग्न पार पडलं, बरेच दिवस निघून गेले, पण तरी सुद्धा ती महिला त्या तरुणाबरोबर, त्या पुरुषाबरोबर राहत नव्हती, वेगळंच राहत होती आणि वेगळं राहून त्या पुरुषाला फोन करून बोलायची आणि बोलून त्याच्यासोबत त्याला ब्लॅकमेल करायची, विविध स्वरूपाची धमकी सुद्धा द्यायची. मग हा सगळा प्रकार बरेच दिवस चालल्यानंतर त्या महिलेनं त्याला एकवीस मार्च दोन हजार चोवीस ला सकाळी सोशल मीडियाच्या माध्यमातून कॉल केला आणि कॉल केल्यानंतर भेटण्यासाठी बोलवलं. आता भेटण्यासाठी बोलवलं असताना त्याला वाटलं आता जे काही प्रकार झालाय तो इथून पुढे मिटून टाकावा, त्याला त्याच्यासोबत लग्न सुद्धा केलेलं होतं, म्हणून तो तिला भेटण्यासाठी बस स्टँडवर गेला आणि बस स्टँडवर गेल्यानंतर दोघांची भेट झाली आणि जवळच असलेल्या एका लॉजवर दोघ जण गेले आणि लॉजवर गेल्यानंतर पुन्हा दोघांमध्ये बोलणं सुरू झालं आणि एकमेकांचे कपडे काढायला सुरुवात केली. त्या महिलेनं त्या पुरुषाला जबरदस्ती तिचे कपडे सुद्धा काढावं लावले आणि कपडे काढल्यानंतर त्याच्या गुप्त अंगावर, त्याच्या प्रायव्हेट पार्टवर त्या महिलेनं चाकून वार केले आणि त्याला जखमी केलं. तो तरुण तात्काळच्या जवळच्या खासगी दवाखान्यामध्ये गेला, उपचार त्याच्यावर सुरू केले आणि उपचार सुरू केल्यानंतर संपूर्ण प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्या महिलेला अटक केलं, तिच्यावर कारवाई सुद्धा चालू आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीचे प्रकरण घडत आहेत, कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे आपल्या या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. सोशल मीडियावर, टीव्ही चॅनलवर, प्रसार माध्यमांमध्ये, वेब पोर्टलवर, न्यूजपेपरमध्ये ज्या काही बातम्या छापून येतात त्या आधारे आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचाही मन दुखावणं हा आमचा हेतू नाही, पण समाजामध्ये जे घडतंय ते मात्र आम्ही सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.